कोण आहे? हात वर कर. मी भाषण संपवतो, चर्चा करा. आज आपल्या दारामध्ये शिवस्वराज्य यात्रा आलेली आहे. 8 ऑगस्ट पासून शिवनेरीच्या किल्ल्याच्या पायथ्यापासून आम्ही ही सुरुवात केली आणि महाराष्ट्रामध्ये कोण आहे? हात वर कर. मी भाषण संपवतो, चर्चा करा. असं आहे की असा पोरकटपणा जर करणार असाल तर सगळ्यांची भाषणं झालेली आहेत, मला काही जास्त इंटरेस्ट नाही. मी पुढची सभा आहे, वेळ वाचवायला मी लगेच जातो. तुम्ही या ठिकाणी गोळा झालात, मगासपासून भाषणं चालू आहेत आणि माझ्या भाषणासाठी एवढ्याचसाठी थांबला असाल, त्याची नावं आधीच घेतलेली आहेत, पण मी जास्त बोलण्याची गरज नाही. त्यामुळे एवढाच विषय असेल तर आपण थांबूया, काही घाई नाही मला. आपण सगळे या ठिकाणी उपस्थित राहिलात. अनेक प्रश्नांची माझ्या आधीच्या वक्त्यांनी चर्चा केलेली आहे, त्यामुळे मी जास्त काही भाषण करत नाही. आपले काही महत्त्वाचे प्रश्न या भागातले आहेत. भंडारदरा धरणात बुडीत धरणं बांधून या भागातल्या पाण्याची सोय करावी. आपल्या मुळा पट्ट्यामध्ये उन्हाळ्यात शेती पाण्याचा प्रश्न सुटावा. काळू मांडवी कच नदीजोड प्रकल्प हा या ठिकाणी आपली त्याची मागणी आहे. आढळा भागात आढळ धरण भरण्यासाठी पश्चिम घाटातून पाणी वळवण्याची मागणी आहे. तोलारखिंड रस्त्याची मागणी आहे. प्रत्येक निवडणुकीत MIDC ही खोटी आश्वासनं आपल्याला मिळतात, यावेळी मिळालेली आहेत. पीक विमा नुकसान भरपाई हा देखील अतिशय महत्त्वाचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. या सगळ्या प्रश्नांचा पाठपुरावा आपल्या भविष्यकाळात आपण सगळ्यांनी करूया, ही आपल्या सगळ्यांची भूमिका आहे.